आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
समाजश्री डॉक्टर प्रशांतदादा हिरे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रावळगाव येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील गरुड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचे पुष्पपूजन करण्यात आले. उपप्राचार्य सी आर कुलकर्णी व प्राध्यापक व्ही एच बागुल यांची उपस्थिती लाभली. संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामुदायिक वाचन घेण्यात आले. प्राध्यापक गरुड यांनी संविधान भाषणातून नव्हे तर वाचनातून समजून घेण्याची गरज व्यक्त केली. संविधान तळागाळातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचणे ही काळाची गरज असल्याचे गरुड बोलत होते. कार्यक्रमास प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी गायत्री कानडे हिने केले. Lokprabodhan Marathi news network, Maharashtra.
विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.